तर मुलांना टिफिन बॉक्समध्ये देण्यासाठी इथे आपण चपात्या बनवलेल्या आहेत आणि भरीत बनवलेलं आहे. मुलांना भरीत खायचं होतं वांग्याचं. तर चला आपण आता टिफिन बॉक्स भरून घेऊया मुलांचे. तर ओमला खूप भरीत आवडतं, तर सकाळ सकाळ आपण आता ओमसाठी भरीत बनवलेलं आहे. ओम जेवणात तोंडात कम तसं बोट घातलंय? होय ओम, ए नाटकं करतो. आवर लवकर, आपल्याला आंघोळ करायची लवकर. हं? तुला मग बाबा घ्यायला येते.
मग बा मग आम्ही झोपलो ना, मग डीमार्टला जायचं.
हं? हा. तर इकडं आता वैष्णवी तयार झालेली आहे, बूट घालायचेत फक्त. स्कूलला जाण्यासाठी आता ओम बी इकडं तयार झालेला आहे, फक्त आता बूट घालायचे आणि लगेच स्कूलला नेऊन सोडायचं. तर आता वैष्णवी तयार होऊन आता स्कूलला चाललेली आहे सायकलीवरती आणि ओमला मी स्कूटीने सोडणार आहे. बाय. ए त्याला जा बरं का जेवाय सुट्टीत भेटायला ओमला, मग ते रडतो मग नाही नाही गेल्यावर. बाय बेटा. हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारचं आजचं रुटीन तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओमला आता एवढ्यात आता स्कूलमध्ये नेऊन सोडलेलं आहे आणि आता आपण आता घरी चाललेलो आहोत. थोडासा रडायला लागलेला होता, त्याला सवय नसल्यामुळं तो रडतो नवीन स्कूल असल्यामुळं. तर चला आपण आता घरी जाऊया. तर इथं काही फुलं आहेत, तर आपण आता पूजेसाठी घेऊन जाऊया. तर पहा मस्त असं गुलाबाचं फुल आहे, आपण घेऊन जाऊया पूजेसाठी. मस्त असं फुल आहे. तर चला आपण आता फुलं तोडल्याच्या नंतर घरी जाऊ. तर ओमच्या स्कूलमधलं हे गार्डन आहे.
तर आपल्याला मस्त असे गुलाबाचे फुलं भेटलेले आहेत पूजेला. तर चला आपण आता घरी जाऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान असे गुलाबाच्या कळ्या आलेल्या आहेत. तर आपण आता आपल्या कॉलनीमध्ये आलेलो आहोत ओमला सोडून. तर आपल्याला जास्वंदाचे फुलं पाहिजे आहेत पूजेसाठी. तर चला आपण आपल्या झाडाला भेटतील की नाही ते पाहूया आणि नंतर मग घरी जायचं आहे. घरातले खूप कामं पडलेले आहेत. तर पहा खूप सारे फुलं लागलेले आहेत ह्या व्हाईट कलरचे. तर चला आपण आता हे फुलं तोडूया. तर आपल्याला जास्वंदाचे फुलं काय भेटलेले नाहीत आणि थोडेसे फुलं भेटलेले आहेत ओमच्या स्कूलमधून काही आणलेले आहेत. तर चला तेवढेच होतील पूजेसाठी, कारण की उशिरा जर आलं ना तर गार्डनमध्ये फुलं भेटत नाहीत. तर आपण शाळेतून काही आणलेले आहेत. तर घरातले खूप कामं पडलेले आहेत सगळे, तसेच मुलं आता स्कूलला गेलेले आहेत. तर घरातले पूर्ण कामं आता आपल्याला आवरायचे आहेत मुलांच्या टायमापर्यंत. तर चला आपण आता घरी जाऊया. सर्व रूमची झाडलोट झाल्याच्या नंतर येथे मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. सकाळचे आता नऊ वाजलेले आहेत. मुलांचं बेडरूम हे अतिशय स्वच्छ करत असते, कारण की मुलं दिवसभर याच रूममध्ये खेळतात, अभ्यास करतात. त्यामुळं मग मी मुलांचं बेडरूम हे चांगल्या प्रकारे क्लीन करून घेत असते. रूम क्लीन करण्यासाठी पाण्यामध्ये फिनाईलचे दोन ढक्कन टाकत असते. त्यानंतर एक ढक्कन गोमूत्र आणि दोन ढक्कन आपण येथे गंगाजल टाकत असतो, कारण की चांगलं असतं, त्यामुळं मी गंगाजल नेहमी टाकीत असते. तर येथे माझं आता किचन साफसफाई करायचं चालू आहे. किचन साफ केल्याच्या नंतर तर हॉल क्लीन करायला गेलेले आहे आणि जे छोटे छोटे केसाचे तुकडे असतात पहा, ते मॉपच्या साहाय्याने असं मी पुढं लोटीत असते, म्हणजेच पूर्ण केस पुढं लोटले जातात, म्हणजे पाठीमागं राहत नाहीत. तर अशा पद्धतीने मॉपने जर लोटीत चाललं तर जो कचरा असेल, केस असतील ते पूर्णपणे जमा होतात. रूमची क्लिनिंग करून झाल्याच्या नंतर येथे मी आता आंघोळ केली, त्यानंतर फ्रेश झाले आणि आता येथे आपली देवपूजा चालू आहे. सकाळचे आता दहा वाजलेले आहेत. एकदम प्रसन्न असं वातावरण सकाळी देवपूजा केल्याच्या नंतर होतं. तर पहा आता आपली देवपूजा येथे आता चालू आहे.
भरली कारली कशी बनवायची ते येथे आपण आता दोन पांढऱ्या कलरचे जे कारले असतात ते घेतलेले आहेत. तर हे कारले आपण आता कट करून घेऊया. कट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता यामधलं पूर्ण बी आपण काढून टाकलेलं आहे. आणि भरली कारली हे कडू होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर यामध्ये आपण आता मीठ भरून घेतलेलं आहे. मीठ भरून घेतल्याच्या नंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी असेच कारले ठेवायचे आहे, म्हणजे जेणेकरून त्यामधलं जे पाणी असतं, जे कडू पाणी ते बाहेर निघतं. त्यामुळं आपल्याला दहा मिनटं असेच कारले ठेवायचे आहेत. मसाला बनवण्यासाठी येथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण आता चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये काही तीळ घालणार आहोत. तर तीळ आपण आता घेतलेले आहेत. ते तीळ आपल्याला चांगल्या प्रकारे तडतडून द्यायचे आहेत. तर आपण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण एक चम्मच जिरा, एक चम्मच आपण आता धने हेही आपण आता भाजून घ्यायचे आहेत. हे पूर्ण मसाले थंड होऊन द्यायचे आहेत आणि सर्वात आधी धने आणि जिरे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग शेंगदाणे ठोसर बारीक करायचे आहेत. कारल्यामध्ये मीठ भरून पंधरा मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर आपण येथे दोन चम्मच तेल कढईमध्ये घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपण आता हे कारले झाकण ठेवून आपण आता दहा मिनिटासाठी परतून घेऊया. तर दहा पंधरा मिनिटं अगोदरच आपण कारले शिजायला ठेवलेले आहेत. त्यानंतर इकडं मसालाही बनवून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला, दोन चम्मच कोल्हापुरी मसाला, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेऊया. तर आपण हे वाटण ठोसरच बारीक केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालूया आणि हाताने हे पूर्णपणे मसाला मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून ओलसरपणा या मसाल्याला तयार होईल. मीठ आणि तेल यामध्ये आपण आता कारले पूर्णपणे शिजून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण आता जेवढा मसाला भरता येईल तेवढा भरून घ्यायचा आहे आणि मसाला भरीत असताना पूर्णपणे दाबून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्यामधला मसाला भाजीत असताना बिलकुलही बाहेर निघाला नाही पाहिजे. त्यासाठी दाबू दाबू मसाला घ्यायचा आणि जेवढा बसेल तेवढा त्यामध्ये बसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता कारल्यामध्ये पूर्ण मसाला भरून घेतलेला आहे.
तर आपला पॅन गरम झालेला आहे. पॅनमध्ये आपण दोन चम्मच तेल घातलेलं आहे. तर आपण जे कारल्याचे पीसेस आहेत ते या तेलामध्ये आपण आता भाजून घेऊया. तर आपण तेलाचे प्रमाण येथे कमीच घेतलेलं आहे आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने एकदम सोनेरी कलर येऊपर्यंत हे कारले भाजून घ्यायचे आहेत. हे कारले दोन ते चार दिवस बिलकुलही खराब होत नाही. जर तुम्ही लांबणीच्या प्रवासावर जात असाल तर अशा पद्धतीने जर कारले बनवले ते दोन तीन दिवस सहज खाता येतात आणि खराबसुद्धाही होत नाही. भरली कारली आपली आता येथे खाण्यासाठी तयार झालेली आहेत. एकदम सोप्या पद्धतीने येथे आपण ही कारली बनवलेली आहेत.
तर येथे मी कारल्याची भाजी बनवून दाखवलेली आहे सुकी. आणि कारलं बनवल्याच्या नंतर लगेच खाऊ शकत नाही कारण की कडू लागतं, परंतु मी ज्या पद्धतीने बनवलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कारलं बनवलं तर बिलकुलही कडू लागत नाही आणि मस्त आणि सोप्या पद्धतीने येथे मी बनवून दाखवलेलं आहे. म्हटलं ना मला ज्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवता येते त्याच पद्धतीने तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीने मंगळवारचं आजचं रुटीन होतं. सकाळी साडेपाच वाजल्यापासून तर बारा वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. आणि ओम न्यू स्कूलमध्ये जात आहे, त्यामुळं त्याला बिलकुलही करमत नाही स्कूलमध्ये, कारण की न्यू फ्रेंड झालेले आहेत आणि टीचर बी साऱ्या न्यू आहेत, त्यामुळं मग त्याला बिलकुलही करमत नाही. <clears throat> जायला नको बोलतो, परंतु स्कूल युनिफॉर्म घातला की लगेच मग जायला तयार होतो. पहिले आजवर बोलतो मला नको. आणि आता ओम फर्स्ट स्टँडर्डला किवीला जायला लागलेला आहे. त्याचं मन कधी रमतंय ते माहीत नाही आणि जायला नको नकोच बोलतो, त्यामुळे मग आम्हाला पण टेन्शन येतं. आणि टिफिन जो दिलेला असतो तो बिलकुलही खात नाही, त्याला क्लासमध्ये बिलकुलही करमत नाही, त्यामुळं तर आता कधी करमतंय ते बी सांगता येणार नाही. तर मंगळवारचं आजचं रुटीन आज मी तुमच्याशी अशा पद्धतीने शेअर केलेलं आहे. प्रत्येक दिवशी असं नसतं, कारण की मुलांचं स्कूल असतं, कधी साहेब असतात त्यावेळेस साहेब मग मुलांना सोडायला जातात, मग त्यामुळं मग माझं रुटीन थोडंसं चेंज होतं. तर मुलांचं स्कूल दूर असल्यामुळं आणि ओम छोटा आहे त्यामुळं मग त्याला नेऊनच सोडावं लागतं, नाहीतर माझ्या मुली सायकलीवरच जायच्या त्या. आणि आता वैष्णवी पण सायकलीवर सध्या जाते. आणि आता ओमला सवय लागूपर्यंत नेऊन सोडावं लागेल, कारण की स्कूल दूर असल्यामुळं. तर माझा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.